शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोला तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ यांच्यामार्फत शहरातील बेशिस्त ॲटोरिक्षा चालवणारे सत्याहत्तर ॲटोरिक्षा जप्त करून कारवाई करण्यात आली. माननीय जिल्हाधिकारी साहेब अकोला यांच्या आदेशानुसार शहर वाहतूक नियंत्रण शाखा तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालय अकोला यांच्या संयुक्त मोहीम दरम्यान शहरातील बेशिस्त ॲटोरिक्षा चालक यांच्यावर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करण्याकरिता अकोला शहरात दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यात आली. सदर विशेष मोहीम दरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखेमधील पोलीस निरीक्षक मनोज बहुरे, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक रवींद्र उगवेकर, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक शेख इक्बाल, चोवीस अंमलदार तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालय अकोला येथून मोटार वाहन निरीक्षक श्री संदीप तुरकने, श्री राजकुमार मोमरे, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक मनोज शेळके, गजानन हरणे, नितीन खरात, दिनेश एकडे व श्रीमती मनीषा पांचाळ यांनी बसस्थानक चौक, रेल्वे.